सांगली मिरज येथील दुर्लक्षित आणि अस्वच्छ ठिकाणांची निवड केली आहे. त्यामध्ये भाजी मंडई, घाट परिसर, सार्वजनिक ठिकाण, स्मशानभूमी इत्यादी ठिकाणे निवडण्यात आली आहेत. सर्व विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत स्वच्छता करून घेण्याचा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्याबाबत नियोजन आरोग्य विभागाने रविकांत अडसूळ आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली केले आहे. शनिवारी सकाळी 7 ते 10 या वेळेत 1200 कर्मचारी अधिकारी यांच्या सहभागाने स्वच्छता हीच सेवा या अभियानांतर्गत स्वच्छता महामोहीम राबवण्यात आली आहे. मनपा कार्यक्षेत्रातील सांगली मिरज रोडवरील साधारणपणे 11 ठिकाणी दुर्लक्षित आणि अस्वच्छ ठिकाणांची निवड केली आहे. सांगली सरकारी घाट, स्वामी समर्थ घाट, विष्णू घाट, भाजी मंडई, दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, कुपवाड येथील स्वामीमळा स्मशानभूमी, मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृह, गाडवे चौक परिसर, श्री लक्ष्मी मार्केट इत्यादी परिसराचा समावेश करण्यात आलेला आहे. साधारणपणे 4.5 टन कचरा उचलण्यात आला आहे, अशी माहिती मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, निरीक्षक अनिल पाटील, याकूब मद्रासी यांनी दिली आहे. या उपक्रमामध्ये उपायुक्त विजया यादव, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अनिस मुल्ला, मनपा कर्मचारी अधिकारी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, संस्था उपस्थित होत्या.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये आज स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण 11 स्पॉट निवडले होते, ज्याच्यामध्ये प्रमुख भाजी मार्केट असेल किंवा नदी घाट असेल आणि इतर जे काही मार्केट प्लेसेस आहेत, तर त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेण्यात आली होती. याच्यामध्ये जवळपास आपल्या महानगरपालिकेच्या 1200 कर्मचारी NGOनी सहभाग घेतलेला आहे आणि ही मोहीम अशी सातत्य ठेवून सर्व नागरिकांचा आणि सर्व सामाजिक संस्थांचा सहकार्य करून मोठ्या प्रमाणावर राबवण्याचा मानस आहे. आणि सर्व नागरिकांना आवाहन आहे की या स्वच्छता मोहिमेमध्ये सर्वांनी सहभाग घेऊन आपली महानगरपालिका स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी सहकार्य करायचं आहे.